पातुर्डा बुद्रुक येथे आनंद मेळ्याचा शानदार शुभारंभ. बुलडाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील पातुर्डा बु येथे जिल्हा परिषद उर्दू उच्च प्राथमिक शाळेत आनंद मेळ्याचे आयोजन करण्यात आले. या मेळ्याचा शुभारंभ शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शेख शकील यांच्या हस्ते करण्यात आला. शुभारंभ सोहळ्यातील फीत कापतानाचे दृश्य. या कार्यक्रमाला गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शाळा समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सदस्य यांनी आपल्या उपस्थितीने कार्यक्रमाची शोभा वाढवली. उपस्थित सदस्यांची झलक. शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य साजिद शाह, शेख वसीम, नजाकत शाह, शेख बन्नू, शेख एजाज, शेख मुख्तार आणि शेख जावेद यांनी या कार्यक्रमाचे नियोजन उत्कृष्ट पद्धतीने केले. सदस्य कार्यक्रमाचे नियोजन करताना मुख्याध्यापक मुस्ताक रजा आणि शिक्षकांनी मुलांना प्रोत्साहन देतानाचे दृश्य. मुख्याध्यापक मुस्ताक रजा आणि शाळेतील सर्व शिक्षकांनी विद्यार्थ्यांना विविध उपक्रमांतून आनंद देण्याचा प्रयत्न केला. मुलांच्या आनंदमय चेहऱ्यांचे दृश्य. विविध खेळ आणि उपक्रमांचे क्लोजअप. पातुर्डा बु गावातील हा आनंद मेळा केवळ विद्यार्थ्यांपुरता मर्यादित नसून संपूर्ण गावासाठी एक उत्सव ठरला आहे.